एक महत्त्वाची राजकीय बातमी सविस्तर पाहूया. शरद पवार यांच्या निवासस्थानी पुन्हा महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ईव्हीएम संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. रात्री दिल्लीच्या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. केजरीवाल, मनु सिंघवी या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित राहतील. तर ईव्हीएमच्या संदर्भात आता एकंदरीतच विरोधी पक्षात मोठ्या हालचालींना वेग आलेला आहे. या सगळ्या संदर्भात शरद पवार गट आक्रमक झालेले असून शरद पवार यांच्या दिल्लीमधील निवासस्थानी पुन्हा एका महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भातली न्यायालयीन लढा देण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात यावी अशी मागणी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि याच मागणीच्या संदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा केली जाईल. ईव्हीएम संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक होतीये. रात्री दिल्लीच्या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच महत्त्वपूर्ण बैठकीला केजरीवाल, मनु सिंघवी सुद्धा हजर राहतील. त्यामुळे इंडिया आघाडीचे नेते सुद्धा या बैठकीला हजर राहणार आहेत असं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीतच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट या सगळ्या संदर्भात आता नेमकी काय भूमिका घेणार हे आपल्याला पाहायचं आहे. रामराजे शिंदे या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, आज रात्री शरद पवार यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक होणार आहे. इंडिया आघाडीचे सुद्धा कोणकोणते नेते याला हजर राहतील?
बिलकुल, खरं तर काल रात्री पण एक बैठक झाली आहे, आत्ता सुद्धा एक बैठक झालेली आहे आणि आज रात्री पुन्हा एक बैठक होणार आहे. अरविंद केजरीवाल या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. परंतु आत्ताची जी बैठक झाली अतिशय महत्त्वाची आहे. आपण जाणून घेणार आहोत प्रशांत जगताप आहेत, महबूब शेख काय आहेत. प्रशांतजी, मला सांगा की आत्ताच तुमची जी बैठक झाली त्यामध्ये काय ठरलं?
आता तब्बल 45 मिनिट आमची चर्चा झाली. आदरणीय पवारसाहेब होते, त्याचबरोबर माननीय बाळासाहेबजी थोरात, माननीय आमदार अशोक बापू पवार, संजयजी जगताप, माझ्यासहित जे आमचे पराभूत उमेदवार आहेत, मी असेल, मेहबूबाई असतील, संदीप वरपे असतील, सचिन दोडके असतील, आमच्या अश्विनीताई असतील, रमेशजी अविनाशजी बागवे असतील, दत्ताबापू बेरड असतील, ही सगळी मंडळी आली. याच्यामागचं कारण आहे की आम्ही आमची निवडणूक स्वतः पाहिली. या निवडणुकीमध्ये एक कुठे ना का एकतर्फी न वाटणारी निवडणूक या ठिकाणी महाविकास आघाडी जिंकेल. आमच्या मतदारसंघामध्ये खूप सेफ वातावरण असताना सुद्धा अचानक ज्या गोष्टी घडल्या, ज्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघात शेवटच्या 3 दिवसामध्ये साधारणतः 55,000 मतदान हे बाहेरचं आणण्यात आलं आणि हा अनुभव सगळ्याच मतदारसंघांना आहे. याच्यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांची अर्थात जिल्हा अधिकाऱ्यांची नाही का संशयास्पद भूमिका, त्याचबरोबर मागच्याच वर्षी माननीय सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट निकाल दिला आहे ॲडव्होकेट प्रशांत भूषण यांच्या याचिकेमध्ये की ज्या VVPATमध्ये ज्या EVM मशीनमध्ये मतदान झालेलं आहे तेच मोजण्यात यावं. असं असताना केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर या इलेक्शन कमिशनने आता नवीन काढलेलं सर्क्युलर, ज्याच्यामध्ये माझे तर 12,74,000 भरून घेतले 27 मशीनचे, तरीसुद्धा त्या 27 मशीन झिरो करणार आणि मॉकपोल दाखवणं. मग मॉकपोल दाखवणं हा काय लहान मुलांचा खेळ नाही आहे.
बरोबर. पण महबूबजी, मला सांगा की मग याच्यामध्ये बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे की अरविंद केजरीवाल यांच्यासोबत पण आज ही संध्याकाळी बैठक आहे, सर्वांना सामावून घेतलं जाणार की एकत्रितपणे EVMच्या विरोधात लढा दिला जाणार का?
नाही, असं आहे की हा देशातल्या लोकशाही वाचवण्याचा प्रश्न आहे. हा काय आम्ही पडलो म्हणून त्याच्यामध्ये काही करायचा प्रश्न नाही, तर देशातल्या लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. लोकांच्या मनामध्ये अगदी भावना तयार व्हायला लागली की आमचं मत चोरीला जायला लागलंय आणि देशातल्या लोकांत ज्यावेळेला ही भावना तयार होती त्यावेळेला निश्चितपणानं याच्यावर लोकशाही वाचवण्यासाठी काही केलं पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या EVMच्या विरोधात ज्या ज्या लोकांना शंका आहे, मग केजरीवाल साहेब असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील, ह्या सगळ्या पक्षाला एकत्रित घेऊन आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी आमच्यासोबत रात्री सगळ्या उमेदवारासोबत चर्चा करणार आहेत आणि ही देशाला ची लोकशाही वाचवण्याची ही लढाई आहे.
अच्छा, पण कोण कोण असतील? अरविंद केजरीवाल असतील का काँग्रेसकडून पण काही नेते असतील? बाळासाहेब थोरात आज
काँग्रेसचे नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, श्री सतपाल आहेत, त्याचबरोबर केजरीवाल साहेब आहेत आणि ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी, ते सुद्धा नेते, म्हणजे ते काँग्रेसचे नेते आहेत आणि वकील सुद्धा आहेत. त्यामुळे ह्या तिघांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांच्या बरोबर ही बैठक होईल. अर्थात ही लढाई लोकशाही आणि संविधान हे दोन्ही वाचवण्यासाठीची आहे.
पुढचा मार्ग काय, निवडणूक आयोग की सुप्रीम कोर्ट?
असं आहे की आता चर्चा होऊन दोन्हीकडे आम्ही न्याय मागू, पण आता ते कितपत न्याय देतील ही शंका आहे. कारण ज्या कोर्टाला 2 वर्ष झाले पवार साहेबाचा आणि उद्धव साहेबाचा पक्ष चोरीला गेला आहे, त्याच्यावर निर्णय द्यायला 2 वर्ष वेळ भेटला नाही. एकतर पवार साहेब चुकीचे म्हणा किंवा अजितदादा चुकीचे म्हणा, उद्धव साहेब चुकीचे म्हणा किंवा शिंदे साहेब चुकीचे म्हणा, तिथं वेळ नाही. पण EVMवर शंका आल्यावर 2 तासात ती पिटिशन फेटाळली जाते. म्हणजे नेमका आता न्याय मिळणार आहे का निकाल मिळणार आहे हे देखील महाराष्ट्र आणि देशातली जनता.
पुढची लढाई मग रस्त्यावर असणार आहे का?
रस्त्यावर जनतेत जाऊनच लढाई करावी लागणार आहे, कारण सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोग हे दोन्ही गोष्टी ठिकाणी न्याय मिळेल अशी परिस्थिती वाटत नाही. आणि या देशाची लोकशाही जर टिकवायची असेल तर बॅलेटवरच मतदान झालं पाहिजे, असं ठाम मत आमचं त्या ठिकाणी आहे.
बिलकुल बॅलेटवरच मतदान करावं असं ठाम मत त्यांचं आहे. Ramraj Shinde, NDTV, Delhi.
निश्चित. आणि त्यामुळे आता ही पुढील लढाई इंडिया आघाडी म्हणून असणार आहे का आणि आजच्या बैठकीमध्ये नेमकी काय रणनीती आखली जाते हे आपल्याला पाहायचं आहे. रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.